नमस्कार. चला, आज एका एकदम नवीन आणि इंटरेस्टिंग जगात जाऊया. हे जग आहे प्रोग्रामिंगचं आणि आपली पहिली पायरी असणार आहे python.
कधी असं वाटलंय का की आपण कम्प्युटरशी बोलावं किंवा त्याला सांगावं आणि त्याने आपलं काम ऐकावं? तर हे खरंच शक्य आहे आणि आज आपण तेच तर बघणार आहोत की हे करायचं कसं. ओके, तर मग सुरुवात करूया आपल्या सगळ्यात पहिल्या प्रश्नापासून की हे python म्हणजे नक्की आहे तरी काय? एकदम सोप्या शब्दांत सांगायचं झालं ना, तर ही कम्प्युटरशी बोलायची एक स्पेशल लँग्वेज आहे.
python ही एक प्रोग्रॅमिंग लँग्वेज आहे. म्हणजे काय, तर एक असा मार्ग ज्याने आपण कम्प्युटरला इन्स्ट्रक्शन्स देतो, म्हणजे सूचना. बघा, जसं आपण बोलून एकमेकांना कामं सांगतो ना, अगदी तसंच कोड लिहून आपण कम्प्युटरला सांगू शकतो की त्याला काय करायचंय.
आणि हे खूप सोपं आहे खरंच. विचार करा, जसं आपण एकमेकांशी मराठी किंवा इंग्लिशमध्ये बोलतो, सेम त्याच प्रकारे आपण कम्प्युटरशी python भाषेत बोलतो. आहे की नाही सोपं? ही एक अशी भाषा आहे जी कम्प्युटरला डायरेक्ट कळते.
बरं, पण मग प्रश्न येतो की ही भाषा आली कुठून आणि आजच्या काळात ती इतकी महत्वाची का बनली आहे? चला तर मग जरा पायथनचा इतिहास आणि त्याचे उपयोग काय आहेत ते समजून घेऊया. तर ही भाषा बनवली आहे गायडो व्हॅन रॉसम यांनी. त्यांचं ध्येय काय होतं, तर एक अशी लँग्वेज बनवायची जी वाचायला आणि लिहायला एकदम सोपी असेल. आणि मग नाईन्टीन नाईन्टी वनमध्ये याचं पहिलं व्हर्जन आलं आणि आज बघा, ही जगातल्या सगळ्यात पॉप्युलर लँग्वेजेसपैकी एक आहे. आणि ऐका, याचा वापर कुठे कुठे होतो हे ऐकलं तर खरंच आश्चर्य वाटेल. आपण जे व्हिडिओ गेम्स खेळतो, जे मोबाईल ॲप्स वापरतो, वेबसाईट्स बघतो, रोबोटिक्स, इतकंच नाही तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे ए आय आणि डेटा सायन्ससारख्या एकदम ॲडव्हान्स्ड क्षेत्रांमध्ये सुद्धा पायथॉनच वापरलं जातं.
पण इतक्या वेगवेगळ्या ठिकाणी वापरली जाते म्हणजे नक्कीच यात काहीतरी खास असणार, बरोबर? मग ही भाषा इतकी पॉप्युलर का आहे? python वापरण्याचे नेमके फायदे तरी काय आहेत? चला बघूया.
याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे ही लिहायला आणि वाचायला खूपच सोपी आहे. जे नवीन शिकायला सुरुवात करतायत ना, त्यांच्यासाठी तर बेस्टच आहे. प्लस ही अनेक वेगवेगळ्या फील्ड्समध्ये उपयोगी पडते. वापरायला पूर्णपणे फ्री आहे आणि जगभरातल्या कोडर्सची ही सगळ्यात आवडती भाषा आहे.
चला तर मग, आता थेरी बस झाली, आता प्रत्यक्ष प्रोग्रॅमिंग सुरू करूया. आपल्या कोडच्या पहिल्या काही लाईन्स कशा लिहायच्या ते बघू. रेडी?
पायथनमधला सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा कमांड आहे प्रिंट. नावाप्रमाणेच स्क्रीनवर काहीही प्रिंट करायचं असेल, म्हणजे दाखवायचं असेल, मग ते एखादं नाव असो किंवा मेसेज, त्यासाठी हा कमांड वापरतात.
उदाहरणार्थ बघा, प्रिंट हॅलो वर्ल्ड असं लिहिलं की स्क्रीनवर हॅलो वर्ल्ड दिसेल. आणि एक गंमत सांगू, जगातला जवळजवळ प्रत्येक प्रोग्रॅमर आपला पहिला प्रोग्रॅम हाच लिहितो.
ओके, आता एक नवीन आणि खूप महत्वाची कन्सेप्ट शिकूया, व्हेरिएबल्स. व्हेरिएबल्स म्हणजे काय? तर समजा आपल्याकडे काही जादूच्या पेट्या आहेत. या पेट्यांमध्ये आपण नाव, नंबर अशी कोणतीही माहिती साठवून ठेवू शकतो आणि नंतर पाहिजे तेव्हा वापरू शकतो.
उदाहरणार्थ, समजा आपण नेम नावाच्या पेटीत गणम हे नाव ठेवलं आणि एज नावाच्या पेटीत बारा हा नंबर टाकला. आता काय होईल? प्रोग्राममध्ये पुढे आपण जिथे कुठे नेम वापरू तिथे कम्प्युटरला आठवेल की अरे, इथे तर गणम हे नाव आहे. python फक्त बोलण्यासाठी नाहीये हं, तो एक पॉवरफुल कॅल्क्युलेटर सुद्धा आहे. आणि गणित करणं किती सोपं आहे बघा. बेरीज करायची असेल तर प्लसचं चिन्ह, वजाबाकीसाठी मायनस, गुणाकारासाठी स्टार आणि भागाकारासाठी स्लॅश. अगदी आपल्या नेहमीच्या कॅल्क्युलेटरसारखं. ठीक आहे, मग आत्तापर्यंत आपण जे काही शिकलो ते सगळं एकत्र करून काही छोटे आणि सोपे प्रोग्रॅम्स बघूया का? म्हणजे python actually कसं काम करतं ते कळेल. आपला पहिला प्रोग्राम आहे दोन नंबर्सची बेरीज करण्याचा. यासाठी आपण आत्ताच शिकलेले व्हेरिएबल्स आणि प्रिंट कमांड हे दोन्ही वापरणार आहोत. इथे बघा, आपण ए नावाच्या पेटीत वीस टाकले आणि बी नावाच्या पेटीत तीस. मग आपण प्रिंट कमांडला काय सांगितलंय की बाबा, स्क्रीनवर आधी the sum is equal to असं दाखव आणि त्याच्या पुढे ए आणि बीची बेरीज करून जी काही येईल ती दाखव. आणि मग कम्प्युटर आपल्याला आउटपुट देईल the sum is is equal to fifty. सोपं आहे ना?
चला, आता थोडं अजून पुढे जाऊया. आपला पुढचा प्रोग्राम आहे if else वापरून निर्णय घेण्याचा. म्हणजे काय, तर कम्प्युटर आता स्वतःहून विचार करून आपल्याला उत्तर देणार आहे. इंटरेस्टिंग आहे ना?
या कोडमध्ये बघा, आपण नम नावाच्या व्हेरिएबलमध्ये सात हा नंबर घेतलाय. आता आपण कम्प्युटरला एक अट तपासायला सांगतोय, जर या नमला दोनने भागल्यावर बाकी शून्य उरली, जे आपण पर्सेंट दोन बरोबर शून्य असं लिहितो, तर तू स्क्रीनवर इवन नंबर असं प्रिंट कर, नाहीतर एल्स तू ऑड नंबर प्रिंट कर.
आता आपल्याला तर माहीतच आहे की सातला दोनने भागल्यावर बाकी एक उरते, शून्य नाही. त्यामुळे कम्प्युटर दुसरी अट पूर्ण करेल आणि आपल्याला उत्तर देईल ऑड नंबर. पाहिलं, कम्प्युटरने स्वतः विचार करून किती बरोबर निर्णय घेतला.
तर मग आजच्या या सगळ्या माहितीमधून एक गोष्ट नक्की लक्षात ठेवायची. python ही एक सोपी, खूप पॉवरफुल आणि आपलं भविष्य घडवणारी भाषा आहे. ही शिकणं म्हणजे फ्युचर टेक्नॉलॉजीसाठी एक मजबूत पाया तयार करण्यासारखं आहे. आणि जाता जाता एक प्रश्न. विचार करा की तुमचा स्वतःचा पहिला python programme कोणता असेल? काय बनवायला आवडेल? एक छोटा गेम की एक कॅल्क्युलेटर? विचार करा आणि आपल्या कोडिंगच्या प्रवासाला आजच सुरुवात करा.